काल सगळीकडे घटस्थापना झाली. शारदीय नवरात्र सगळीकडे साजरं केलं जातंय. पण हा केवळ एक धार्मिक उत्सव नसून भारतीय संस्कृती, परंपरा आणि विज्ञानाचा एक अनोखा संगम आहे. नवरात्र का साजरं केलं पाहिजे हा प्रश्न आपल्याला नक्कीच पडत असेल. चला, आपण त्याचं उत्तर शोधूया. नवरात्रीच्या या 9 दिवसांच्या आणि 9 रात्रींच्या काळात आपण शक्तीची म्हणजेच आदिशक्ती दुर्गेची उपासना करतो. हा उत्सव वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. पण या सणामागे दडलेले पौराणिक आणि वैज्ञानिक कारण दोन्हीचेही महत्त्व समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. नवरात्रीच्या पौराणिक कथेचा संबंध दुर्गादेवी आणि महिषासूर या राक्षसाच्या युद्धाशी जोडला जातो. महिषासुराला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते की त्याचा वध कोणताही देव किंवा पुरुष करू शकणार नाही. या वरदानाचा गैरफायदा करून त्याने तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजवला. तेव्हा सर्व देवतांनी एकत्र येऊन आपल्या शक्तींचे एकत्रीकरण केले आणि त्यातून दुर्गादेवीचा जन्म झाला. दुर्गादेवी आणि महिषासूर यांच्यात 9 दिवस घनघोर युद्ध चालले. 10व्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला आणि विश्वाला त्याच्या जाचातून मुक्त केले. हाच तो विजयादशमीचा दिवस, ज्याला आपण दसरा असं देखील म्हणतो. या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते, ज्यांना नवदुर्गा म्हणतात. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री या 9 रूपांची पूजा करून आपण आपल्यातील वाईट विचार, राग, लोभ, अहंकार अशा विकारांवर विजय मिळवण्याचा प्रयत्न करतो. नवरात्रीला पौराणिक कथेचा आधार तर आहे, पण त्याला वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. हा सण वर्षातून दोनदा येतो, चैत्र महिन्यात म्हणजे वसंत ऋतूत आणि अश्विन महिन्यात म्हणजे शरद ऋतूत, जो ऋतू बदलाचा काळ असतो. या ऋतू बदलाच्या काळात वातावरण बदलते, ज्यामुळे रोगजंतूंचा प्रभाव वाढतो. शरीर आणि मन या बदलांना जुळवून घेण्याचा प्रयत्न करत असतात. अशा वेळी उपवास, सात्विक आहार आणि नियमित उपासना केल्याने शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते. नवरात्रीत केले जाणारे उपवास हे केवळ धार्मिक अनुशासन नाही, तर आयुर्वेदिक दृष्टिकोनातून आपल्या आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. आयुर्वेदात लंघन नावाची एक विशिष्ट उपचार पद्धत आहे, ज्यामध्ये काही काळ अन्नापासून दूर राहणे समाविष्ट आहे. त्यामुळे पचन संस्थेला विश्रांती मिळते आणि शरीराला त्याची साठलेली ऊर्जा बरे होण्यासाठी वापरता येते. जेव्हा आपण उपवास करतो, हलका सात्विक आहार घेतो किंवा कधी कधी फक्त फळे किंवा पाणी घेतो, तेव्हा शरीराचे डिटॉक्सिफिकेशन होत असते. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युनिटी वाढते आणि जुने आजार सुद्धा कमी होण्याला मदत होते. 9 दिवस आपण देवीची पूजा, मंत्रोपचार आणि ध्यान करतो. यामुळे मानसिक शांती मिळते. लयबद्ध मंत्र आणि पूजा विधींमुळे मेंदू शांत होतो आणि एकाग्रता वाढायला देखील मदत होते. तसंच सामुदायिक गरबा, दांडिया रास यासारखे नृत्य प्रकार देखील शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप महत्वाचे आहेत. नवरात्रीत अजून एक गोष्ट केली जाते, ती म्हणजे हवन. हवनात वापरल्या जाणाऱ्या औषधी वनस्पतींमुळे वातावरणातील हानिकारक जीवाणू नष्ट होतात आणि हवा शुद्ध होते. या काळात पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये एक विशेष ऊर्जा कार्यरत असते असं मानलं जातं. ही सकारात्मक ऊर्जा ग्रहण करण्यासाठी उपवास आणि उपासना अत्यंत उपयुक्त ठरतात. थोडक्यात काय, आपल्या सनातन धर्मातील सण आणि समारंभ हे केवळ धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे नाही, तर त्यांची नाळ विज्ञानाशी घट्टपणे जोडली गेलेली आहे. नवरात्र हा खऱ्या अर्थाने एक परिपूर्ण उत्सव आहे, जो श्रद्धा आणि विज्ञानाचा समन्वय साधतो.